नमस्कार, माझं नाव विद्युत म्हेत्रस, मी चिंचवडला राहतो आणि आता रिटायर झालो आहे आणि मॅनेजमेंट आणि ट्रेनिंग कन्सल्टन्सी करतो आहे. माझं मराठी भाषेवरचं प्रभुत्व एवढं नाही आहे. इंग्लिश मीडियममधनं शिकल्यामुळे गेल्या चार पाच वर्षातच त्याच्यावरती जास्त बोलणं होतं आहे. तर जे काही माझ्या बोलीभाषेत होईल ते प्लीज गोड मानून घ्या. मी कथा सांगणार आहे ती अशी मिक्स करणार आहे. आजकालच्या पिढीला जर त्याच्यात अट्रॅक्शन घ्यायचं असेल तर तीन ते सहा सेकंदाचं अटेन्शन स्पॅन आहे. तेवढ्यात जर आपल्याला घेता आलं लक्ष तर आपण त्याच्यावर थोडंसं काहीतरी करू शकतो. म्हणजे अटेन्शन स्पॅन किंवा इंटरेस्ट नाही आहे असं नाही आहे, कथा ऐकायची नाही असं नाही आहे. इन्स्टावरती काय आहे, फेसबुकवरती काय आहे, यूट्यूबवरती काय आहे, शॉर्ट्स काय आहेत, हे सगळे तेच आहे. तेवढं अटेन्शन असतं आणि इंटरेस्टिंग वाटतं म्हणून सरकवत बसतात, राईट? मग आता त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर त्याच्यात त्यांचे इंटरेस्टचे गोष्टी घ्यायला पाहिजे. मग आता मी हनुमानाची कथा घेतली. हनुमान हा कसा सुपर हिरो आहे हे दाखवून जर दिलं तर नक्कीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल. मग आता हे ॲव्हेंजर सिरीज म्हणून एक आहे हॉलिवूडचं, थोडंफार आता नातवंडामुळे तरी तुम्हाला थोडं माहिती असेल, तर हे सगळे सुपर हिरोज आहेत. आयर्न मॅन आहे, सुपरमॅन आहे, स्पायडरमॅन आहे, अँटमॅन आहे, बॅटमॅन आहे. आता हे मॅन लावलेलं आहे त्यांनी एकेका प्राणी, प्रत्येक प्राण्याकडे एक स्किल आहे किंवा प्रत्येक ह्या सुपर हिरोकडे एक पॉवर आहे. पॉवर आणि स्किल हे मिळून एक हिरो तयार झाला आहे आणि हे पाच सहा हिरो मिळून ह्या पुऱ्या युनिव्हर्सला वाचवत आहेत, असं ते ॲव्हेंजर सिरीज आहे. तर आता हनुमान हा एकच मॅन आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कशा आहेत यावरती मी थोडासा कनेक्शन एस्टॅब्लिश करणार आहे. आता कथेमध्ये डायरेक्ट मी थोडेसे मी त्या हे आयर्न मॅन वगैरे आहेत त्यांचे हे सांगतो, म्हणजे तुमचं कनेक्ट एस्टॅब्लिश व्हायला ह्या पिढीला तरी सोपं पडेल. आयर्न मॅनकडे काय होतं, त्याच्याकडे तो सूट आहे, तो असा फटाफट फटाफट अंगाला लागतो आणि परफेक्ट होतो आणि तो असा उडू शकतो. आपला हनुमान पण उडतो, पर्वत घेऊन उडतो, हा एकटाच उडतो. त्याच्याकडे जे शक्ती आहे त्याच्याबरोबर त्याच्याकडे काही न्यूक्लिअर पॉवर्स आहेत वगैरे वगैरे वगैरे, तसं ह्या हनुमानामध्ये आहे, एस्टॅब्लिश झालेलं आहे. कॅप्टन अमेरिका, त्याच्यामध्ये ॲनालिटिकल थिंकिंग, लिडरशिप क्वालिटी वगैरे एक्स्ट्रा दाखवलेली आहे. तशी आमच्या हनुमानामध्ये पण आहे. हा, प जेव्हा राम लक्ष्मण त्या ह्याच्यातून जात असतात वनामधनं, हनुमानाला सुग्रीव पाठवतो, तो का पाठवतो?
ह्या वनामध्ये हे तेजस्वी दोन लोक चाललेले आहेत, दिसताना तर साधूसारखे दिसत आहेत, त्यांची वस्त्र तर साधूसारखी आहेत, पण वरती जटा बांधलेल्या आहेत किंवा केस बांधलेले आहेत, हातामध्ये धनुष्य आहे. अरे हा कुठल्या प्रकारचा साधू आहे की ज्याच्याकडे धनुष्य पण आहे? काहीतरी गौड बंगाल आहे, हे काय नॉर्मल नाही आहे. हे ओळखून तिकडे एका साधूचा वेश घेऊन हनुमान जातात आणि मग नंतर चौकशा करतात, काय कसं कुठे कुठून आलात, काय करतात, कशा या जंगलात काय करताय वगैरे वगैरे. आणि रामाला पण कळतं की ह्या घनदाट जंगलामध्ये हा असा एकच हर्मिट कुठे बसला इथे एक झाडाखाली, किंवा हा एवढ्या चौकशा करतोय. दोन्ही लोकांना कळतं आणि तेवढ्या ॲनालिटिकल ॲबिलिटी असते, सगळं शोधून घेतात आणि मग नंतर पुढचा एकमेकाला हे करतात, कॉन्ट्रॅक्ट एस्टॅब्लिश करतात. हा, बाकीचे कुठले आपल्या पुराणामध्ये असं कुठे दिसत नाही कोणी कॉन्ट्रॅक्ट एस्टॅब्लिश केलेलं आहे. इथे आता लिखित नसलं तरी ते कॉन्ट्रॅक्ट एस्टॅब्लिश करतात हे मित्रत्वाचं, मी तुला इथे मदत करीन, तू मला इथे. हे काय आहे? हे आजकालच्या दोन देशामधला असलेल्या एक्सटर्नल मिनिस्टरचे करारच आहेत की आम्ही तुम्हाला ही मदत करू, तुम्ही आम्हाला ही मदत करा. आत्ताच्या घडीमध्ये तिथे नेतन्याहू बरोबर पण करार केला, तुम्ही आम्हाला काय काय द्यायचं, चीनबरोबर पण केलेलं आहे, तुम्ही पाकिस्तानच्या बाजूला असलं तरी आम्हाला काय मदत करायची किंवा मध्ये येऊन तंगडी घालायची नाही आहे, आम्ही तुम्हाला काय त्रास देऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. अशा प्रकारचे करार करणं हे प्रकारचं करणारा हा अँबॅसेडर होता सुग्रीवाच्या वतीने आलेला, हे पण तिथे सिद्ध झालेलं आहे. थोर, थॉर नावाचं एक आहे, हातोडी असते बघा, एक जोरात हातोडी, थोर ही गदाच आहे, त्याच्याकडे जेवढी म-, मजबूती असते त्याच मजबूतीचं हनुमानाकडे पण एक शस्त्र आहे. हनुमानाकडे तेवढंच एक नव्हतं, पाची जी काही पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश ह्या प्रत्येक देवतेने त्यांना तो आशीर्वाद दिला होता, प्रत्येकाने आपली शक्ती प्रदान केली होती. ह्या सगळ्या शक्तींचं मिश्रण असलेलं एकच आमचा हनुमान आहे. बाकीचे हे ॲव्हेंजरचे बारा हिरो किंवा एकशे एकवीस झालेत आता, छोटे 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 व्हेरिएशन्स करून मग त्यामध्ये एक बाई आणि एक माणूस तयार करून केलेले एकशे बारा आहेत, पण मुख्यत्वे आपल्याला पिक्चरमध्ये सात आठ दहा दिसतात. त्या सगळ्यांकडे शक्ती आहे, त्याच्यापेक्षा जास्त शक्ती हनुमानामध्ये आहेतच. ते कसे दिसतील? अँटमॅन साईज मोठा छोटा करतो, मुंगी होते तेव्हा तो जात होता लंकेमध्ये. आता लंकेच्या आतमध्ये जायचं म्हटल्यानंतर कुठलीही गोष्ट जाऊ शकत नाही. तिथे लंकिनी पण होती, ती मोठ्या कंट्रोल रूममध्ये स्कॅनर लावून बसली होती, कुठून कुठे चिटपाखरू पण येणार नाही आतमध्ये. मग त्याच्यामधनं जायचं म्हणलं तर एवढा छोटा अगदी, अ, अ, काय म्हणतो त्याला, मुंगीसारखा अवतार घेतला आणि आरामात जाऊन घुसला आणि घुसल्यानंतर परत पाहिजे तेवढा पाहिजे तेवढा मोठा झाला होता हनुमान. अशा प्रकारचं म्हणजे अँटमॅनचे पण जे काही फीचर्स होते ते होते. ब्लॅक विडो नावाची एक ॲव्हेंजर आहे, लेडी ब्लॅक विडो म्हणजे आपलं काय म्हणतात त्याला, स्पायडर असतो ना, तर त्यातली ब्लॅक विडो एक भयानक विषारी असते असं, मग ती त्या चित्रांमध्ये तिला दाखवली, ती भयंकर सुन हे असते स्पाय करण्यामध्ये, म्हणजे जेम्स बॉन्ड म्हणा.
लेडी जेम्स बॉन्ड म्हणा. आता हे सगळं न ओळखता घुसायचं, बघायचं. हनुमानाने केवढी मोठी हे केलेली आहे, स्पायगिरी केलेली आहे. त्या लंकेमध्ये गेला, तिथे छो झाडावरती चढणं म्हणा, स्पायडरमॅनचे काही फीचर्स म्हणा, स्पायडरमॅन कसा स्पायडरसारखा चढतो मोठमोठ्या बिल्डिंग्सवरती, तसं माकडही कशा कुठल्या याच्यावरती चढू शकतो तुम्हाला माहितीच आहे. बॅलन्स वगैरे घ्यायला वे विषय हे करायला लागत नाही. तुम्हाला थोडंफार जरी माहीत असलं, महाबळेश्वरला वगैरे गेला असाल अशा ठिकाणी, तर माकूड कुठल्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं बॅलन्स घेऊन जातो हे बघितलेलं आहे. तसं तो वेगवेगळ्या पूर्ण लंकेचं निरीक्षण करतो, स्कॅनिंग करतो, फाइंड आउट करतो कुठे काय आहे, कुठे काय आहे, कुठे त्यांचा धान्याचा साठा आहे, कुठे त्यांचं अवजार ठेवलेले आहेत, कुठ्या प्रक कुठल्या प्रकारच्या काय गोष्टी कुठे चाललेल्या आहेत. प्रत्येक बिल्डिंगचं निरीक्षण करून, त्याचं नोटिंग करून, मॅपिंग करून ते येऊन इकडे सर्वे मांडून ठेवतो. म्हणजे ही लढाई जिंकायला किती सोपं पडतं की कुठे का काय जाऊन डिस्ट्रॉय करायचं आहे. आपल्याला आता अशी वॉर करता येते का? तुमचे तीनशे सैनिक आले, आमचे तीनशे सैनिक आले, समोर समोर आणले आणि गोळीबार केला. ती एक जमान्यातली एक गोष्ट होती, ती फक्त बघण्यासाठी असते. आता पहिल्यांदा सर्जिकल स्ट्राईक करायचा असतो, तुमचे लॉन्चपॅड तोडायचे असतात, तुमचे कोठार असतात जी धान्याची असतील, पा पो जेवणाला लागतं ना, प्रत्येकाला एकदा शी करायला जायला लागते, दोन वेळा जेवायला लागतं. हे सगळं आपल्याला दिसत नाही आहे चित्रामध्ये, पण प्रत्येक माणूस हा मानव जेव्हा तिकडे लढाईच्या याच्या भूमीमध्ये असतो त्यावेळेला त्याला काय काय सपोर्ट करावा लागतो. तिथे तीनशे लोक जर लढत असतील, हजार लोक सपोर्ट करायला असतात. तिथून गाड्या पोचवा, तिथून पेट्रोल पोचवा, तिथून गोळ्या पोचवा, तिथून जेवण पोचवा, सगळ्यांना खायला प्यायला द्या, त्यांना झोपेसाठी सोय करा, पाण्याची सोय करा. तिथे एक लढायला पंधरा तास जर उभा राहून जर एक वेळची लढाई लढत असेल, त्याच्यासाठी पन्नास तासाचं इथे ते हे कम्युनिकेशन आणि काय म्हणतात त्याला अरेंजमेंट, मॅनेजमेंटची व्यवस्था लागते, तेव्हा कुठे ती वॉर चांगली बनू शकते. ते एवढं सोपं नाही आहे. आपण फक्त यूट्यूबवर बघतो, हा नेतूनी आणि पंधरा बॉम्ब टाकले, पंधराशे मोबाईल उडवून टाकले. अरे दोन वर्ष आधीपासून तयारी झाली होती, तेव्हा कुठे ते घडलं पाच सेकंदामध्ये. म्हणजे केवढं मोठं प्लॅनिंग करावं लागतं. तशा प्रकारच्या ॲनालिटिकल ॲबिलिटी या हनुमानामध्ये होती. अर्ध युद्ध त्यांनी जिंकलेलं आहे. जर युद्धाचा आणि त्याच्या आधीच्या स्ट्रॅटेजीजपासून जर विचार केला तर आपल्याला दिसून येईल अर्ध युद्ध हनुमानाने जगून टाकलेलं आहे, त्यांनीच सगळं नष्ट करून टाकलेलं आहे. तेव्हा कुठे हे बाकीच्यांना सोपं पडलं की हा बाबा शेवटचा बाण, शेवटचा मी सिक्सर मी मारतो. आणि त्याच्या आधी आधी पाच लोकांनी तिथे पन्नास साठ शंभर रन्स केलेले आहेत, तेव्हा कुठे ते तीनशे झालेले आहेत. शेवटचा एक आला, एक धोनी आला आणि त्यांनी हेलिकॉप्टर शॉट मारला, आपण त्याला डोक्यावर घेतो खरा, पण त्याच्या आधीचे चार लोकांनी पन्नास साठ सत्तर ऐंशी रन्स रन्स काढून तीनशे साडेतीनशेपर्यंत टोटल आणलेले असते, तेव्हा तो विनिंग शॉट मारता येतो. तशा प्रकारचं काम हनुमानाने केलेलं आहे. आणि हे लक्षात आल्यानंतर लक्षात येतं, अरे बापरे, एवढं सगळं केलेलं कसं काय एका माणसाने केलं, किती गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
पॉवर्स तर आहेतच, या पाची क्षेत्रातनं मिळालेल्या पॉवर्स तर आहेतच, त्याच्याबरोबर त्याच्याकडे डोकं पण आहे. म्हणजे नुसताच एखादा हल्कसारखा, तो हल्कमध्ये एवढी ताकद असते, एवढी ताकद असते, तशी हनुमानाने काही युद्ध हल्कसारखी पण केलेली आहेत. नुसती शारीरिक क्षमता, उचलायची झाडं फेकून मारायची, डोंगराचं टोक उकडाय म्हणजे पर्वत उचलायचा आणि घालायचा हजारो सैन्यांच्या अंगावरती, असे हजारो एका क्षणामध्ये तर ऐंशी हजार एका वेळेला मारलेले आहेत. मग लोक म्हणा ऐंशी हजार कसे काय मरतील, हे कुठल्या याला शक्य आहे, केवढा मोठा डोंगर असेल. हे आता पण म्हणजे अवघड नाही आहे. आता जे फिल्म्स बघितले आणि जर आताचं बघितलं, जर हे वॉरफेअर बघितलं तर अगदी म्हणजे वीस वर्षापूर्वी पण शक्य होतं अशा प्रकारच्या. हे जे स्टार वॉर्स म्हणून ऐकता ना तुम्ही, हे रशिया आणि अमेरिकेतलं युद्ध हे कुठून सुरुवात झालं होतं? त्यांनी एक लेझर बीम इन्व्हेंट केला होता की जो बीम असा जर फिरवला तर एका क्षणामध्ये सगळी लोकं अशी कापली जातात. तशी त्यांना इतर एक एकमेकाची सॅटेलाइट्स आणि विमानं तोडायची होती, तिथून झालेलं ते सुरुवातीचं युद्ध आहे. पण त्या गोष्टीला झाली की चाळीस वर्ष. आताची यंत्रणा एवढी पुढे गेलेली आहे, ज्याला स्केलर एनर्जी म्हणतात, आपल्याला जे दिसत नाही किंवा आपल्याला जे कळत नाही अशा प्रकारच्या शक्ती अशा सोडून दिल्या तर त्या याने आपल्याला आत्ताच्या आत्ता एका क्षणात सगळ्यांना कापता येऊ शकतं. अशा प्रकारच्या एनर्जी एक्झिस्टिंग आहेत आणि त्या प्रकारच्या शक्तींचंच कोणाकडे जास्त प्रभुत्व आहे ह्याच्या बाबतीतलं आत्ताचं मारामारी चालली आहे की चीन मोठा की अमेरिका मोठी, हे कोणी सांगत नाही. आपल्यासारख्या लेवलच्या लोकांना हे बोलण्याची गोष्ट पण नाही आहे. आपल्याला फक्त ते एखाद्या जेम्स बॉन्ड मूवीमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवरती काहीतरी, त्याची बंदूक वेगळी, त्याची कार वेगळी, हे बघितलं की आपल्याला पन्नास वर्ष जुनी टेक्नॉलॉजी आपल्याला बघायला मिळते. जग त्याच्यापेक्षा फार फार पुढे गेलेलं आहे आणि त्या शक्ती अजूनही हनुमानामध्ये दिसतात, ह्याचं हे आश्चर्य आहे. आणि हेच आश्चर्य आपल्याला मुलांना जर सांगता आलं तर त्यांची छाती प्राऊडली एकदम हे होईल की तुमच्याकडे जे ॲव्हेंजर्स आहेत ना, ते सगळे ॲव्हेंजर्स माझ्या एका हनुमानमध्ये आहेत. अशा प्रकारचं आपल्याला त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट जरूर घेता येईल. तुम्ही नक्कीच त्यांना वापरा चॅट जी पी टी, एक कॅरेक्टर टाका आणि म्हणा हनुमानाचं कम्पॅरिझन करून मला एक कथा सांगा. एक कथा बाहेर येईल, ती कथा तुम्ही इलॅबोरेट करून आपल्या ह्याच्यामधून मोठी करा आणि दर दिवशी रात्री फेसबुक किंवा इन्स्टावरती जे रील्स करत असतात, बघत असतात, त्याच्याऐवजी ही जर तुम्ही आजी आजोबा म्हणून जर कथा सांगण्याचा प्रयत्न केला आणि मुलांना त्याचा इंटरेस्ट झाला तर आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच याचा फायदा होईल. एवढंच बोलून मी माझं हे संपवतो. Thank you very much.